आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मुंबई विभागातील 6,500 शिक्षकांना थकीत बिलांची रक्कम मिळणार. 56 कोटींची सप्लिमेंट बिले मंजुरीसाठी शिक्षण संचालकांकडे. अनिल बोरनारे यांच्या पाठपुराव्याला मोठं यश. मुंबईतील शिक्षण निरीक्षक उत्तर, पश्चिम व दक्षिण विभाग तसेच ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील 6,500 शिक्षकांना 56 कोटीहून अधिक प्रलंबित थकीत बिलांची रक्कम त्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार असून मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभागाचे अध्यक्ष व भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य अनिल बोरनारे यांच्या पाठपुराव्याला मोठं यश मिळालं आहे. ही बिलं मंजुरीसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठवण्यात आलेली आहेत.
राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतरांची जी सप्लिमेंटरी बिलं असतात, मग यामध्ये शिक्षकांचे वरिष्ठ वेतन श्रेणी असेल, निवड श्रेणी असेल, शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर जे शिक्षण सेवकाला सेवा सातत्य मिळते म्हणजे तो कायम होतो, त्यानंतर सेवा जोडणी असेल, जर शिक्षकाच्या नोकरीमध्ये ब्रेक झालेला असेल, यासह अन्य जी थकीत बिलं आहेत ही मार्च एंडिंगपर्यंत मंजूर करून घ्यावी लागतात. म्हणून यासाठी मी स्वतः मुंबईतील उत्तर, पश्चिम आणि दक्षिण विभाग तसेच ठाणे, रायगड आणि पालघर या साही जिल्ह्यांच्या वेतन अधीक्षकांना सातत्याने पाठपुरावा करून ही जी शिक्षकांची थकीत बिलं आहेत ही तातडीने शिक्षण उपसंचालकांकडे पाठवा. त्यांनी शिक्षण उपसंचालकांकडे पाठवली. शिक्षण उपसंचालक तपासून त्यानंतर ही सगळी प्रकरणं शिक्षण संचालक कार्यालयाकडे जातात आणि त्या ठिकाणी अंतिम मंजुरी ही या बिलांना दिली जाते. तर मुंबईतील ह्या साही जिल्ह्यांमध्ये म्हणजे उत्तर, पश्चिम आणि दक्षिण मुंबईचा विभाग, ठाणे, रायगड आणि पालघर यातील जवळपास 6,500 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जवळपास 56 कोटी रुपयांची थकीत बिलं आज शिक्षण उपसंचालक कार्यालयातून अंतिम मंजुरीसाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडे गेलेली आहे. तातडीने ही सगळी रक्कम आता मार्च एंडिंगनंतर शिक्षकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा एक मोठा दिलासा शिक्षक आणि शिक्षकेतरांना मिळालेला आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.